सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चाळीसगाव नागदरोड आवक तीन हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार दोनशे एकोणपन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा आवक अडोतीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार एकशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे कामठी आवक वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे कल्याण आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान